नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapna home schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता आठवी मराठीचा चौदावा जो धडा आहे फुलपाखरे याचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. माझं नाव आहे सपना टीचर आणि पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून बोलत आहे. तुम्ही कोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की सांगाल तर, आणि त्याचसोबत हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून कळवा. सो स्वाध्यायाचा पहिला प्रश्न आहे, वैशिष्ट्य लिहून तक्ता पूर्ण करा. यामध्ये फुलाचं नाव, देठ, पाणी आणि फुले याच्याबद्दल सांगायचं आहे. त्याचं उत्तर आहे, फुलाचं नाव आहे झेनिया, देठ आहे राठ, पानं वृक्ष आहेत, फुले बहुरंगी आणि बहुढंगी आहेत. तर पारिजातक तसं देठ खडबडीत खरखरीत वृक्ष आहे, पानं खडबडीत खरखरीत वृक्ष आहेत, पण फुले कशी आहेत? नाजूक, सुंदर आणि सुगंधी आहेत. कारण लिहायची आहेत, लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता निराशेचे कारण त्याच्या मनावर मळब आले होते. लेखकाच्या मनावरचे मळब दूर झाले कारण लेखकांनी भोवतालच्या सुंदर सृष्टीत चाललेले अप्रतिम जीवननृत्य पाहिले. प्रश्न तिसरा, योग्य जोड्या लावा, अ गट आणि ब गट. त्याचं उत्तर आहे सृष्टी सुफल, राटदांडा झेनिया, नाजूकपणा पारिजातक आणि बहुढंगी फुलपाखरे. पाठाच्या आधारे तुलना करायची फुलपाखरांचे जीवन आणि मानवी जीवन. तर फुलपाखरांचे जीव आयुष्य केवळ काही दिवसांचे असते, तर मानवी माणसाचे आयुष्य फुलपाखरांच्या मानाने खूप मोठे असते. दुसरा फरक आहे, फुलपाखराला आयुष्याविषयी खूप आस्था असते तर माणसाला आयुष्याविषयी कमी आस्था आहे. तीन, फुलपाखराला आनंदाने जगता येतं तर माणूस फुलपाखरा इतका आनंदाने जगत नाही. आणि चौथा फरक आहे, फुलपाखराला जीवनाचा रसास्वाद घेता येतो तर माणसाला फुलपाखरा इतका जीवनाचा रसास्वाद घेता येत नाही. प्रश्न पाचवा आहे, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. या पाठातून लेखकांनी दिलेला संदेश. उत्तर आहे, या पाठातून लेखक आपल्याला सांगतात की निसर्गाच्या सानिध्यात राहावे. निसर्ग आपल्या निर्मळपणे पाहायला शिकवतो. त्याच्या सुंदर लोभसवाण्या रूपामुळे आपले मन प्रफुल्लित होते. निसर्गात कोणतेच मानसिक आजार नसतात. निसर्ग आनंदाने सौंदर्य उधळीत असतो. इतरांनाही त्याप्रमाणे जगावे असे सुचवत असतो. निसर्गाच्या या सहवासामुळे आपले मन आशादायी बनते. आपल्या बुद्धीचा उपयोग चांगले शोधण्यासाठी केला पाहिजे. फुलासारखे व फुलपाखरासारखे जगायला शिकले पाहिजे असा संदेश लेखक आपल्याला देतात. निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करता या प्रश्नाचं उत्तर आहे, निसर्गात कपट कारस्थाने नसतात. फुले फुलतात, ते आनंदाने डोलतात. फुलपाखरे आनंदाने नाचत बागडत राहतात. त्यांच्या दर्शनाने आपल्या मनातील दुःखाचे, कष्टाचे, अपयशाचे विचार दूर होतात. आपण सुद्धा आनंदाने डोलू लागतो. निसर्ग आपल्याला तसा विचार करायला लावतो. लेखकाच्या बाबतीतही तसंच घडले. प्रथम ते निराशेत बुडालेले होते, मनावर मळब दाटले होते. त्यांनी फुले फुलपाखरे नाचताना पाहिली. फक्त काही दिवस आयुष्य असलेली फुलपाखरे इतकी आनंदाने जगू शकतात तर मग आपण का नाही, असा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहतो. एक प्रकारे फुलपाखरेच लेखकाला हा धडा शिकवतात की संकटे कायमचे नसतात, आनंदमय जीवन हेच कायमचे असते. प्रश्न सहावा आहे, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा.
उत्तर आहे, जशी दृष्टी तशी सृष्टी अशी म्हण आहे आणि ती खरीच आहे. माणसाच्या मनात जसा विचार असतो तसेच त्याला जग दिसते. जो चोर असतो त्याला चोरी करण्याचेच मार्ग दिसतात. तो लोकांना मदत करण्याचा, त्यांच्या अडचणी दूर करण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. त्याच्या नजरेत सौंदर्य आहे, त्याला प्रत्येक गोष्टी सुंदरता दिसते. यावरून असे लक्षात येते की आपल्याला सभोवताली दिसणाऱ्या अस्वस्थ करणाऱ्या व सुखावणाऱ्या गोष्टींचं कारण दृष्टीत समावलं आहे. म्हणून म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. प्रश्न सातवा आहे, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. तर आपल्याला तशी वाक्य बघा. पहिलं वाक्य, नाचरे ओढे आणि हरित तृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. दोन, एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. तीन, त्या नाचणाऱ्या फुलपाखराकडे पाहिल्यावर फुलपाखरे कोणती आणि फुलं कोणती असा भ्रम मला तरी क्षणभर झाला. चार, उडतायत ती फुले की डोलतायत ती फुले अशी शंका वाटणे इतके रंगाचे सादृश्य जेनियाच्या फुलातनी त्या फुलपाखरात होते. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या अव्ययांचा प्रकार ओळखा. आता इथे आपल्याला अंडरलाईन केलेले वारंवार, वर, कारण, शाब्बास यातील अवयव. सतीश वारंवार, वारंवार हे क्रियाविशेषण अव्यय. रस्त्यावर वाहनांची दुतर्फा गर्दी, तर वर हे शब्दयोगी अव्यय. आई सकाळी लवकर उठली कारण, तर कारण हे उभयान्वयी अव्यय. आणि शाब्बास, तर शाब्बास हे केवल प्रयोगी अव्यय आहे. आता लिहिते होऊया. मी फुलपाखरू झालो किंवा झाले तर या विषयावर निबंध लेखन करायचे. चला सुरुवात करूया. मी फुलपाखरू झाले तर किती मजा येईल ना. मी फुलपाखरू होणार ही कल्पना सुद्धा माझ्यासाठी खूप सुखावणारी आणि आनंद देणारी आहे. मी टायगर बटरफ्लाय होईल. आपल्या सभोवताली उडणारा रंगबिरंगी फुलपाखरू जेव्हा आपण स्वतःच होतो तेव्हा काय करू आणि काय नको असं मला होईल. कितीतरी वेगवेगळी फुले, वेगवेगळी झाडं यांच्यावर बसणं, मनमुराद मकरंद पिणं हे सगळं माझ्यासाठी किती भारी असेल ना. त्याचसोबत मला माहिती आहे की माझ्यासाठी फुलपाखरू होणं एक संधी असणार आहे. वेगवेगळ्या फुलांना समजून घेणं आणि त्यांच्यातला वेगवेगळ्या मकरंद चाखणं आणि त्याचसोबत या फुलांचं परागीभवन सुद्धा करणं, म्हणजे पुन्हा एकदा नवीन छान छान फुलं यामुळे तयार होऊ शकतील आणि वेगळी झाडं तयार होऊ शकतील. मी फुलपाखरू झाल्यावर माझे पंख असे ऐटीत मिरवत गावभर फिरून येईल. त्याचसोबत लहान मुलांसोबत, मोठ्यांसोबत लपंडाव खेळेल. माझ्यासारख्या इतर फुलपाखरांसोबत मैत्री करून त्यांच्या जगाची माहिती मिळेल. खरंच फुलपाखरांचे जग किती अजब असतं ना. इतकं कमी आयुष्य तरीसुद्धा त्यांचे जीवनचक्र हे अभ्यासण्यासारखं असतं. फुलपाखरांच्या जगात मनसोक्त भटकंती करेल आणि माझ्या फुलपाखरू रूपाला माझ्याच डोळ्यात साठवून ठेवेल.
शोध घेऊया. आंतरजालाच्या साह्यानं विविध प्रकारच्या फुलपाखरांची माहिती मिळवा, त्या माहितीचा संग्रह करा. तर हा उपक्रम तुम्हाला जो वर्गात सांगितलेला असेल तुम्ही आरामात करू शकता. ऑनलाईन तुम्हाला सगळ्या प्रकारचे पिक्चर्स त्याची माहिती अवेलेबल आहे. खालील शब्दकोड्यांमध्ये नामे, सर्वनामे, क्रियापदे, क्रियाविशेषण लपली आहेत, ती शोधून दिलेल्या तक्त्यात भरा. आता बघा, मजा हे काय विशेषण आहे, तुला हे काय आहे सर्वनामे. आता रमेश हे नाव आहे, अनया हे पण नाव आहे, नीरज हे पण नाम आहे, निकिता हेही नाम आहे, जय नाम, साक्षी नाम आणि रश्मी नाम आहे. आता आपण बघतोय तुषार हे पण नाम आहे, त्याला आहे सर्वनाम आहे, तो सर्वनाम, तू सर्वनाम, मी सर्वनाम, आम्ही सर्वनाम, तुम्ही सर्वनाम, मला सर्वनाम, तवा हे नाव आहे, वीत हे पण नाव आहे, सुंदर हे विशेषण आहे, कल्पक विशेषण, हुशार विशेषण. सो आपण इथे बघतोय नामे रमेश, साक्षी, अनया, निकिता, नीरज, रश्मी, जय, तुषार, तवा, वीत. सर्वनाम त्याला, आम्ही, तो, मी, तू, तुला, तुम्ही, मला. विशेषण सुंदर, कल्पक, लाजणे, हुशार, मजा, टवटवीत. क्रियापदे करणे, राहणे, लाजणे आणि जाणे. तर आपण समजून घेऊयात. खालील वाक्य वाचा आणि अभ्यासा. इथे चंद्राचा उदय झालाय, चंद्रोदय झालाय, दिवसामागून दिवस चालले आणि दिवसेंदिवस. आता हे दोन्ही वाक्यातील म्हणजे गटातील वाक्यांचा अर्थ एक आहे का? होय, नक्कीच एक आहे. आणि दोन्ही गटातील शब्द सारखे आहेत का? नाही, दोन्ही गटातील शब्द सारखे नाही. आता अ आणि गटातील ब गटातील अधोरेखित शब्दामधील फरक काय आहे? तर अ गटातील शब्द साधे आहेत, तर ब गटातील शब्द हे सामासिक आहेत. म्हणजे बोलण्याच्या ओघात आपण शब्दांमधील परस्पर संबंध दाखवणारे विभक्ती प्रत्यय काही शब्द गाळून सुटसुटीत असे शब्द तयार करतो. म्हणजे कसं, ग्रंथाचा आलय तर आपण काय म्हणतो, ग्रंथालय. शब्दांच्या अशा एकत्रीकरणाला समास म्हणतात आणि शब्दांच्या एकत्रीकरणाचा जो शब्द तयार होतो त्याला सामासिक शब्द म्हणतात. आहे की नाही सोपं? आता समासाचा पण विग्रह आहे बरं का. सामासिक शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला हे स्पष्ट करण्यासाठी आपण त्याची फोड करतो आणि या फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला सामासिक विग्रह म्हणतात. बघा, ज्ञानरूपी अमृत म्हणजे ज्ञानामृत, पाच आरत्यांचा समूह म्हणजे पंचारती, प्रत्येक घरी म्हणजे घरोघरी, निळा आहे कंठ ज्याचा म्हणजे निळकंठ आणि गुरु आणि शिष्य म्हणजे गुरु शिष्य. आता बघा, जेव्हा ही पहिलं पद म्हणजे समासात कमीत कमी दोन पदं लागतात ना विग्रह करायला, तर प्रत्येक पदाला पद म्हणतात आणि दोन्ही पदांपैकी कोणत्या पदाला प्राधान्य यावरून समासाचे प्रकार ठरतात. आता पहिल्या पदाला जर प्राधान्य प्रधान असेल तर अव्ययीभाव समास, दुसऱ्या पदाला प्रधान असेल तत्पुरुष समास आणि दोन्हीही पदाचं प्रधान असेल तर द्वंद्व समास आणि दोन्ही पदं गौण असतील तर बहुव्रीही समास.
आता इथे सूचना फलक करायचा आपल्याला. तर सूचना तयार करताना काही लक्षात घ्यायला लागतात गोष्टी, म्हणजे सूचना कमीत कमी शब्दात असावी, सूचनेचे लेखन स्पष्ट शब्दात नेमके विषयानुसार असावे, सूचनेतील शब्द सर्वांना अर्थसंबंध सोपे असावे, सूचनेचे लेखन शुद्ध असावे. आता तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आणि हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक तयार करायचा. चला आपण फलक तयार करू. तर सूचना फलक हे दिनांक नऊ चार चोवीस विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, नगर परिषद शाळा क्रमांक चार तळेगाव दाभाडे येथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. सर्व पालक व विद्यार्थ्यांना विनम्र आवाहन आहे की त्यांनी शाळा क्रमांक चारला अकरा ते चार या वेळेत विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी भेट द्यावी ही नम्र विनंती. सो धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आवडला का तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.